विद्यार्थ्यांचे परदेशी शिक्षणाचे स्वप्न आता भारतातच पूर्ण होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पाच आंतरराष्ट्रीय विद्यापीठांना आशयपत्र प्रदान कार्यक्रम संपन्न. भारतीय विद्यार्थ्यांना परदेशातील विद्यापीठांमध्ये उच्च शिक्षणासाठी जाण्याची गरज राहणार नाही, कारण आज राज्य शासनाने राष्ट्रीय शिक्षण धोरणाअंतर्गत पाच परदेशी विद्यापीठांसोबत आशयपत्र प्रदान केलं आहे. आंतरराष्ट्रीय विद्यापीठांचे भारतातील पहिले शैक्षणिक हब मुंबई, नवी मुंबईत उभारण्यात येत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. हॉटेल ताज येथे Mumbai Rising Creating an International Education Society या पाच जागतिक विद्यापीठांना आशयपत्र प्रदान करण्याचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. यावेळी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय शिक्षण सचिव तथा विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष विनीत जोशी, अप्पर मुख्य सचिव असीम कुमार गुप्ता, सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल, ब्रिटनच्या उच्चायुक्त लिंडी कॅमेरॉन, ऑस्ट्रेलियाचे कौन्सिल जनरल पॉल मर्फी, अमेरिकेचे कौन्सिल जनरल माईक हँकी, इटलीचे कौन्सिल जनरल वॉल्टर फेरारा, ॲबरडीन विद्यापीठाचे उपप्राचार्य ग्लोबल एंगेजमेंट प्राध्यापक शिलादित्य भट्टाचार्य, यॉर्क विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक चार्ली जेफ्री, वेस्टर्न ऑस्ट्रेलिया विद्यापीठ उपकुलगुरू गॉय लिटफेअर, इलिनॉय इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे अध्यक्ष इलिनॉय टेकराज इचंबाडी, आयडीचे रिकार्डो बाल्बो, अधिष्ठाता, विविध विद्यापीठांचे प्रतिनिधी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे की University of Aberdeen, Scotland, UK, University of York, University of Western Australia, Illinois Institute of Technology, Istituto Europeo di Design ही जगातील पाच नामवंत विद्यापीठ भारतात येत आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरात ही विद्यापीठे उभी राहणार आहेत. याच परिसरात येत्या काही वर्षात मेडिसिटी, स्पोर्ट्स सिटी आणि इनोव्हेशन सिटी उभारण्यात येणार आहे. येथे आगामी कालावधीत 10 विद्यापीठ एकत्र येतील अशी संकल्पना राबवण्याचा विचार आहे. सध्या या पाच विद्यापीठांमुळे हा परिसर पूर्ण शिक्षण आणि संशोधनसाठी ओळखला जाईल. मुंबईची सध्या वित्तीय, औद्योगिक आणि मनोरंजन उद्योगाचे शहर म्हणून ओळख आहे. विद्यापीठामुळे एज्युकेशनल सिटी अशी ओळख होईल.
विकसित भारत 2047मध्ये हा निर्णय महत्त्वाची भूमिका बजावेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की ॲबरडीन विद्यापीठ, यॉर्क विद्यापीठ, वेस्टर्न ऑस्ट्रेलिया विद्यापीठ, इलिनॉय इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आणि इन्स्टिट्यूटो युरोपियो डी डिझाईन हे नवी मुंबईत पूर्ण कॅम्पस आणणार आहेत. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020शी सुसंगत अशा प्रकारचा हा पहिलाच उपक्रम नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ विकसित होत आहे. अटल सेतू निर्माण झाला आहे. पायाभूत सुविधांच्या व्यवस्था आणि आंतरराष्ट्रीय कनेक्टिव्हिटी यामुळे विद्यापीठाशी निगडीत सगळ्यांनाच उपयुक्त ठरेल. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामुळे परदेशातील अनेक विद्यापीठांना भारतात येण्यासाठी उत्सुकता दाखवली आहे. ज्या भारतीय तरुणांना परदेशी जाऊन शिक्षण घेणं शक्य नाही, त्यांचे स्वप्न आता अपुरे राहणार नाही. सध्या 5 विद्यापीठे आली आहेत, पण भविष्यात अजूनही विद्यापीठांचे स्वागत करायला आम्ही तयार आहोत. नुकताच वेस्टर्न युनिव्हर्सिटी आणि गोंडवाना विद्यापीठ यांच्यात सामंजस्य करार झाला असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं आहे. विकसित भारत करण्यासाठी नवीन शैक्षणिक धोरण हातभारास लागेल. केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान. केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी म्हटलं आहे की मुंबई ही स्वप्नांची नगरी आहे. त्यासोबतच ही आर्थिक राजधानी देखील असून आगामी कालावधीत मुंबई येथे शिक्षणाचे हब होण्यासाठी परदेशी 5 विद्यापीठांचं खूप महत्त्वाचं योगदान राहणार आहे. भारत ही प्राचीन काळापासून शिक्षण क्षेत्रात जागतिक स्तरावर नावलौकिक राहिलेला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारताची स्वप्न साकारण्यासाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत. नवीन शैक्षणिक धोरणामुळे जागतिक पातळीवरच्या विद्यापीठांना देखील आपल्या संस्था भारतात सुरू करता येणार आहेत. त्यासोबतच भारतातील शिक्षण संस्थांना परदेशामध्ये आपल्या शाखा उघडता येणं शक्य होणार आहे. भारतात जागतिक दर्जाचे शिक्षण विद्यार्थ्यांना कमी खर्चात उपलब्ध होईल. आज भारतातील IIT, IIM, IF, Symbiosis यासारख्या संस्था परदेशात सुरू झाल्या आहेत. परदेशी विद्यापीठ भारतात येऊन शिक्षण देणार. भारताला विकसित बनवण्यासाठी आणि शिक्षण क्षेत्रात पुढे नेण्यासाठी हा निर्णय खूपच महत्त्वाचा आहे, असंही केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री यांचे विशेष कार्यकारी अधिकारी कौस्तुभ ढवसे यांनी सूत्रसंचालन केले. प्रास्ताविक सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी केलं. यावेळी केंद्रीय शिक्षण सचिव विनीत जोशी यांनी मनोगत व्यक्त केलं. जागतिक दर्जाची 5 विद्यापीठे नवी मुंबईत. युनिव्हर्सिटी ऑफ ॲबरडीन UKमधील सर्वात जुन्या विद्यापीठांपैकी एक आणि भारतात कॅम्पस स्थापन करणारे पहिले स्कॉटिश विद्यापीठ असून 200हून अधिक भारतीय विद्यापीठे आणि संशोधन केंद्रांसह अनेक दशकांच्या विद्यापीठ भागीदारी यामध्ये असून IIT, Indian Institute of Technology, AIIMS, All India Institute of Medical Sciences, Manipal Academy, ICAR, Indian Council of Agriculture Research, ICMR, Indian Council of Medical Research आणि दिल्ली विद्यापीठ, रिपीट, आणि दिल्ली विद्यापीठ यांचा समावेश आहे. जगातील टॉप 100 विद्यापीठांमध्ये स्थान मिळवलेले आणि आयव्ही लीग समतुल्य संस्था आणि मुंबईत कॅम्पस स्थापन करणारे ऑस्ट्रेलियातील प्रतिष्ठित ग्रुप ऑफ the eight विद्यापीठांमध्ये पहिल्या क्रमांकावर असणारे वेस्टर्न ऑस्ट्रेलिया विद्यापीठ भारतीय विद्यार्थ्यांच्या आकांक्षा आणि भविष्यात जागतिक कार्यबल आणि अर्थव्यवस्थेच्या विकसित होत असलेल्या गरजा पूर्ण करण्यासाठी तयार केलेले विज्ञान, औद्योगिक, इंजिनिअरिंग या क्षेत्रात व्यवसाय या विषयामध्ये पदवीपूर्व आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम असतील. यॉर्क विद्यापीठ ही युकेमधील सर्वात प्रतिष्ठित संशोधन केंद्रित संस्थांपैकी एक आहे. तसेच ते रसेल ग्रुपची सदस्य आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सायबर सुरक्षा, व्यवसाय, अर्थशास्त्र आणि सर्जनशील उद्योगांसह संगणक विज्ञानातील अत्याधुनिक पदवीपूर्व आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम उपलब्ध होते. उदयोन्मुख क्षेत्रातील कार्यक्रम AI, cyber सुरक्षा, सर्जनशील उद्योग, जागतिक उद्योगांच्या इनपुटसह डिझाईन केले जातील. भारतीय विद्यार्थ्यांसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. Illinois Institute of Technology, Illinois Tech हे स्वतंत्ररित्या पदवी देणारे आणि भारतात कॅम्पस स्थापन करणारे पहिले अमेरिकन विद्यापीठ आहे. संगणक विज्ञान, अभियांत्रिकी आणि व्यवसाय यासारख्या उच्च मागणी असलेल्या क्षेत्रांमध्ये पदवीपूर्व आणि पदवीधर शिक्षण उपलब्ध होतील. त्यांचा प्रसिद्ध एलिव्हेट प्रोग्राम देखील ते राबवणार आहेत, जो सर्व विद्यार्थ्यांना इंटर्नशिप, संशोधन स्पर्धा उपलब्ध करून देईल. युरोपमधील प्रीमियम डिझाईन शाळांपैकी एक इन्स्टिट्यूटो युरोपिओ डी डिझाईन फॅशन, उत्पादन डिझाईन आणि व्हिज्युअल कम्युनिकेशनमध्ये जागतिक दर्जाचे कौशल्य उपलब्ध करून देईल.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने.